नमस्कार, मी प्रज्ञा पाटील आणि तुम्ही पाहत आहात Aph Times. आजचा फोकसच्या नवीन एपिसोडमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या विशेष भागात आपण भेटणार आहोत एका दिग्गज पत्रकाराला, इंडियन एक्सप्रेसचे सिनियर एडिटर मनोज मोरे सर. पत्रकारिता ही केवळ एक नोकरी नसून समाजाच्या विचारसरणीवर प्रभाव टाकणारे एक महत्त्वाचे माध्यम आहे. यशस्वी पत्रकार होण्यासाठी जिद्द, अभ्यासू वृत्ती आणि सतत शिकण्याची तयारी ही आवश्यक असते. मनोज मोरे यांनी या क्षेत्रात आपला ठसा उमटवला आहे. त्यांच्या तीन दशकांच्या अनुभवातून आपण पत्रकारितेच्या बारकाव्यांविषयी, सुरुवातीच्या संघर्षाबद्दल, संधी आणि आव्हानांबद्दल जाणून घेणार आहोत. आजच्या डिजिटल युगात पत्रकारिता कशी बदलली आहे, नवोदित पत्रकारांसाठी काय संधी उपलब्ध आहेत आणि या क्षेत्रात टिकून राहण्यासाठी काय आवश्यक आहे, या आणि अशा अनेक महत्त्वाच्या मुद्द्यांवर त्यांच्यासोबत मोकळेपणाने चर्चा करूयात. चला तर मग जाणून घेऊयात मनोज मोरे यांच्या पत्रकारितेच्या प्रेरणादायी प्रवासाबद्दल. सर नमस्कार.
नमस्कार.
सर्वप्रथम आपलं स्वागत आहे आमच्या स्टुडिओमध्ये. कसे आहात?
मी एकदम मस्त आहे.
<laughs> बर, आपण एवढे तीन दशक पत्रकारिता करत आहात, तर आम्हाला खूप काही गप्पा मारायच्या आहेत तुमच्यासोबत, खूप काही चर्चा करायच्या आहेत. पहिला प्रश्न मला हा विचारायचा वाटतोय की पत्रकारितेच्या क्षेत्रात तुमची सुरुवात कशी आणि कुठे झाली?
मी कासरवाडीमध्ये राहत होतो, एका चाळीत राहत होतो. तर तिथं काय होतं, चाळीत राहत असताना ना की आजूबाजूचे लोक आहे ना, नेहमी असं महिला वर्ग असू द्या किंवा पुरुष असू द्या, सगळे असे नेहमी कंप्लेंट करत असायचे की नाही का रस्ता व्यवस्थित नाही, लाईट नाही, गटार तुंबलेलं आहे, पब्लिक लॅट्रिनला गेलं की ते तुंबलेलं आहे, दारं नाही आहेत त्याला, असे अनेक गोष्टी त्या ते लोक नेहमी कंप्लेंट करत असायचे. पण तिथं त्यांना कोणी वाली नव्हता, कोणाकडे कंप्लेंट करायची हा त्यांचा प्रॉब्लेम होता. मी लहानपणी ते ऐकत असायचो. म्हणून आहे ना मला नंतर लोक चर्चा करायची की नाही का की पत्रकारांना सांगायला पाहिजे, तर ते माझ्या डोक्यात बसलं होतं की आपण नाही का पत्रकार व्हावं म्हणून. मग त्यानंतर अशी एक घटना घडली की काही चार पोरं, चार मुलं माझ्या वयाची, चौदा पंधरा वर्षाच्या, ती मुलं अशी घरामध्ये पत्ते खेळत होती. तर तिथल्या कुठल्या तरी एका महिलेने कंप्लेंट केली त्यांच्या विरुद्ध आणि त्यांना पोलिसांनी घरातून मारत मारत भोसरी पोलीस स्टेशनला घेऊन गेले. आणि मग मला प्रचंड, आणि अख्खी चाळ ती बाबुराव लांडगे चाळ बघत होती तो प्रकार, पण कोणीच धाडस नाही केलं पुढे यायचं. आणि ते पोलीस त्या लहान मुलांना मारत मारत भोसरी पोलीस स्टेशनपर्यंत घेऊन गेले. तर त्याचा मला प्रचंड राग आला आणि मी काय केलं, एक पत्र लिहिलं इंडियन एक्सप्रेसच्या एडिटर त्यावेळेसचे प्रकाश कर्दळे, की असा जो प्रकार झाला हा गलिच्छ प्रकार झाला म्हणून असं मी त्यांना पत्र लिहिलं. हा काय प्रकार आहे, आपण कुठं राहतोय, आपण या डेमोक्रेसीमध्ये राहतोय का आपण कुठल्या तरी अशा तानाशाही देशात राहतोय. ते पत्र प्रकाश कर्दळेंनी पोलीस कमिशनरांना पाठवलं. पोलीस कमिशनरांनी भोसरी पोलीस स्टेशनला पाठवलं की I want immediate reply.
असं त्यांनी पोली भोसरी पोलीस स्टेशनला पोलीस इन्स्पेक्टरला सांगितलं. मग त्या भोसरी पोलीसवाले माझ्या घरी आले, मला सगळे आमचे ते लोक शोधत होते, मला घेऊन गेले. मला म्हटले तू लिहून दे की बाबा पोरांना मारलं नाही. मी म्हटलं नाही देणार मी लिहून, तुम्ही मारलंच का? मी पण त्या पंधरा सोळा वयाच्या ह्याच्यामध्ये त्यांना अडव अडवलं. मी म्हटलं नाही देणार, तुम्ही तुम्ही मारलं का, तुम्ही सॉरी म्हणा नाही का, तुम्ही हा सगळा प्रकार का केला, मी माघार घेणार नाही माझी तक्रार. मग तिथं त्यावेळेस आमच्या इथे दत्तोबा लांडगे वगैरे होते, आमचे राजन गोगटे म्हणून मित्र होते, त्यांनी मला समजवलं, म्हटले पोलीस या मुलांच्या विरुद्ध केस माघार घेतील, लहान मुलांच्या विरुद्ध तुम्ही केस करू शकत नाही. मग मला कन्व्हिन्स करून त्यांनी माघार घेतली पोलिसांनी ती केस त्यांच्या विरुद्ध, आणि माझ्याकडनं लिहून घेतलं बाबा मी माघार घेतलो. असा तो किस्सा झाला तिथून. तिथून मग त्यानंतर आमचे दत्तोबा लांडगे कासरवाडीतले एक प्रॉमिनंट व्यक्ती आहे, त्यांच्या घरी एक सभा झाली. त्या सभेमध्ये शिवनारायण वर्मा म्हणजे वर्मा म्हणून एक आमच्या मित्राचे वडील होते, त्यांनी माझ्याबद्दल भाषण केलं. ते भाषणात असं म्हटले की हा सो पंधरा सोळा वर्षाचा मुलगा बघा, ह्याच्यामध्ये किती गट्स आहेत, यांनी पोलीस कमिशनरला अप्रोच केला आणि त्या मुलांची सुटका केली आणि पोलिसांविरुद्ध कारवाई झाली. तिथून मी पेटून उठलो की नाही का या लेखणीमध्ये खूप दम असतो, आपण नाही का पत्रकार होणं खूप गरजेचं असतं. आणि दुसरी म्हणजे मला प्रेरणा, अजून एक अशी प्रेरणा मिळाली की आणि मी जेव्हा एस व्ही एस शाळेत होतो ना खडकीला, तर मी तिथं तिथं मला फ्री प्रेस जर्नल मिळायचा सकाळ सकाळी नाही का फ्रीमध्ये वाचायला.
येस.
मग त्यानंतर मग अशी एक मला माझे वडील होते, तो वडिलांना सवय होती की सकाळी उठल्यावर न्यूज लावायची, सहा वाजताच्या ते न्यूज ऐकायची. तर मला पण ती नाही का न्यूज ऐकायची सवय झाली. आणि जेव्हा भिंद्रनवाले वारले, त्यांची हत्या झाली, तर माझ्या वडिलांनी सकाळ सकाळी टी व्ही रेडिओ लावला, तर मला ते न्यूज कळली आणि मी जाऊन शाळेत सांगितलं की भिंद्रनवाल्यांची हत्या झालेली आहे म्हणून. तर पूर्ण शाळेने दोन मिनिटं नाही का त्यांना शांत राहून ट्रिब्यूट्स पे केले. ती मला अजून पण ती घटना आठवती की मी जाऊन ब्रेक केली त्यावेळेसची न्यूज आणि मी जाऊन सांगितलं. आणि मग या सगळ्या गोष्टी बघून आहे ना मला पण नाही का असं वाटलं की प्र मी जर्नलिस्ट व्हावं. मग मी इंडियन एक्सप्रेस खूप वाचायला लागलो. इंडियन एक्सप्रेस होता आणि आमच्या शेजारी एक फॅमिली होती चांदेकर म्हणून, त्यांच्याकडे सकाळ यायचा. तर तो पेपरवाला सकाळ त्यांच्या घरी दारातून टाकायचा, त्याच्या आधीच मी पेपर घ्यायचो आणि वाचायचो. आणि नंतर मग तो पेपर वाचून झाला की तिथं मी टाकायचो. आणि त्यानंतर मी मॉडर्न कॉलेजला होतो, तिथून माझं कॉलेज झालं. आणि कॉलेज झाल्यानंतर तर मी एका ठिकाणी ट्रेनिंग करत होतो एका कंपनीमध्ये आणि मी लिहित होतो सारखी. मला लेटेस्ट टू the editor कॉलममध्ये लिहिण्याची सवय होती वाचकांच्या पत्रामध्ये. तर मी त्यावेळेस एक पत्र लिहिलं की माझ्या कॉलेज मॉडर्न कॉलेजमध्ये खूप कॉपिंग चालते आणि कोणी लक्ष देत नाही, असं मी पत्र लिहिलं.
बरं.
तर इंडियन एक्सप्रेसमध्ये ते पत्र छापून आलं, पण त्यांनी कॉलेजचं नाव काढून टाकलं. मग मी एडिटरला रागामध्ये फॅक्स केला एक मेसेज, मी ज्या कंपनीत कामात ट्रेनिंग करत होतो तिथून.
आणि फॅक्स केला की "Mister Editor, you have every right to edit the letter, but this is not the way." जसा फॅक्स गेला, मला फोन आला विनिता देशमुख म्हणून तिथे सिनियर जर्नलिस्ट की तुम्हाला एडिटरनी बोलवले. मी घाबरलो, म्हटलं एडिटर मला झापतील, मी गेलोच नाही. मग पंधरा दिवसानंतर परत फोन आला की तुम्हाला एडिटरनी बोलवलंय, तुम्ही सर्टिफिकेट्स वगैरे घेऊन या. मग मी म्हटलं, अरे, आपल्याला जॉब मिळू शकतो. हां, तर मी सर्टिफिकेट वगैरे घेऊन गेलो. तर ते प्रकाश कर्दळेंचं, प्रकाश कर्दळे त्यावेळेस खूप मोठे एडिटर होते पुण्यातले, जबरदस्त त्यांचं नाव होतं. तर मी जसं गेलो तर तिथं काचेचं कॅबिन होतं. हां, त्या कॅबिनच्या बाहेर मी उभा होतो आणि मी मी असं थोडं दार ओपन केलं काचेचं, ते तर ते उभे राहिले. "Who are you?" तर मी त्यांना म्हणलं, "Sir, my name is Manoj More." तर म्हटले, "You are Manoj More? When are you joining?" Can you imagine? म्हणजे माझे न इंटरव्ह्यू करता ते मला प्रश्न विचारतात ते.
एक्झॅक्टली.
पण त्याच्यामध्ये पण त्याची एक पार्श्वभूमी तुला सांगतो. त्याच्यामध्ये मी एक थोडंसं वगळलं होतं की जसं मी कॉलेज झालो ना की माझी पोझिशन खूप डेस्परेट होती. माझे वडील रिटायर होणार होते आणि मला जॉब हवा होता. तर मी जॉब सर्च करत होतो. तर मी जवळजवळ दहा ते बारा कंपनीत गेलो आणि सगळीकडे रिजेक्ट झालो. मला नंतर एका राजदीपमध्ये तिथे ट्रेनिंग म्हणून घेतलं होतं, पण त्याच्या अगोदर मला दहा ते बारा, त्याच्यामध्ये बजाज ऑटो, बजाज टेम्पो, थर्मॅक्स, नंतर थर्मॅक्स, नंतर Siemens corporation of India, Praj industries, Atlas Copco, म्हणजे अशी किती मोठी नावं मी मी पण विसरलो. अशी मोठी मोठी <laughs> नावं होती जिथं मला त्यांनी घेत जॉब दिलाच नाही मला. ग्रॅज्युएशन नंतर मॉडर्न कॉलेजमधनं मी कॉमर्सची डिग्री घेतल्यानंतर मग एका ठिकाणी मला नेहरू नगर म्हणून एरिया आपला पिंपरी चिंचवडचा, तिथं मला जॉब त्यांनी मला इंग्लिश बोलतो म्हणून तो मालक म्हटला, "अरे, तू इंग्लिश बोलतो चांगला, तू उद्यापासून कामाला ये," असं तो मला म्हटला. आणि दुसऱ्या दिवशी मी सायकल घेतली, आईकडनं डब्बा घेतला. आईला मी सांगितलं नाही की मी चाललोय कामाला. आईला म्हणलं मी क्रिकेट खेळायला चाललोय, कारण मला बघायचं होतं पहिल्या दिवशी.
अच्छा.
आणि मी जसा गेलो सायकल घेऊन त्या कंपनीच्या बाहेर गेटच्या, मी सायकल लावली आणि मी गेट ओपन करतोय तर ते गेटच ओपन होत नव्हतं. मी म्हटलं, अरे, काय झालं? तो वरती बघतोय तर तिथं बोर्ड लावलेला की आजपासून इथं संपय. Can you इमॅजिन?
अरे बापरे.
म्हणजे माझे वडील रिटायर होणार आहेत, हां, मी राहतोय चाळीमध्ये एका रूममध्ये आणि माझं ग्रॅज्युएशन झालं, मला नोकऱ्या मिळत नाही, दहा बारा ठिकाणी रिजेक्ट झालो आणि मला एका ठिकाणी नोकरी मिळते आणि ती पण नोकरी, म्हणजे माझी काय परिस्थिती असू शकते तू विचार कर.
हम्म.
म्हणजे अशा परिस्थितीनंतर जो वॉटरशेड मुवमेंट आला की प्रकाश कर्दलेंनी मला जॉब दिला, जिथं मला जर्नलिझम डिग्रीच नाहीये माझ्याकडं.
ओ,
हा, मी डिग्रीच नव्हती माझ्याकडं. मला जस्ट त्या एका प- वाचकांच्या पत्रामध्ये प- पत्र लिहितो पद म्हणून मला बोलवलं आणि विदाऊट इंटरव्ह्यू जॉब मिळाला. म्हणजे त्याच्यामध्ये एक लेसन आहे की तुम्ही तुमचा मुवमेंट तुम्हाला येईल, you have to grab it with both hands.
कमाल आहे. एक्झॅक्टली.
बरं, मला त्यांनी प्रश्न जेव्हा विचारला, "When are you joining?" तर मी त्यांना म्हणलं, "Sir, today, tomorrow, today, tomorrow" म्हणून लगेच मी जॉईन झालो. Next day Indian express join केला.
वा,
आदल्या दिवशी चार वाजता माझी इंटरव्ह्यू झाली आणि दुसऱ्या दिवशी मी इंडियन एक्सप्रेस जॉईन पण केला. Can you imagine?
कमाल आहे, कमाल आहे, कमाल आहे, खूप कमाल.
मग याच्या अगोदर म्हणजे मी एवढा कचरा झाला माझा. अजून पुढची गोष्ट सांगतो. मी जॉगला लागला, एक माझा तिथं कलिग होता, त्यांनी मला एक पेपर दिला, म्हटलं हे पेपर एडिट कर.
मी म्हटलं, "Sir, I don't know how to edit." म्हटलं, "तुला नोकरी दिली ना, so you will have to edit." मी काहीतरी स्पेलिंग मिस्टेक करेक्ट केलं, त्याला पेपर दिला आणि त्यांनी सगळ्यांना दाखवलं, "अरे बघा, याला कोणी घेतलाय? Who has taken him? He doesn't know anything." बापरे, मी डोकं असं खाली घातलं, म्हटलं मेलो आता, एक नोकरी मिळाली, ही पण जाती का काय? मग मी घरी आलो, रडलो, जायला काय खरं नाही असं मला वाटलं. पण त्यानंतर रात्रभर मी र- म्हणजे टेन्शनमध्ये होतो. दुसऱ्या दिवसापासून मी ना मी खूप पेपर वाचायला सुरुवात केली, खूप अभ्यास करायला सुरुवात केली आणि नाही का, आणि नंतर म्हणजे शिकलो पण, लिहायला पण तिथून चालू केलं मी आणि चक्र फिरले. दोन वर्षानंतर तो जो कलिग होता माझा, तो जे काम करायचं सगळं चुकायचं त्याचं आणि माझं प्रमोशन झालं सिनियर सब म्हणून दोन वर्षामध्ये.
बर.
त्याच्या अगोदर माझ्या अवघ्या सहा महिन्यामध्ये मी कन्फर्म झालो इंडियन एक्सप्रेसला. मी ट्रेनी म्हणून घेतलं होतं मला आणि प्रकाश कर्दलेंनी सहा महिन्यात मला कन्फर्म केलं की मग त्यांनी असं लिहून द्यायचे ते कधी कधी, "Why is Manoj Manoj More doing such a good job?
अच्छा.
How come Manoj More is doing good job and others are not?" असं ते प्रकाश कर्दले पेपरवर लिहून पोस्टमॉर्टम करायचे. म्हणजे इतकं बदल झाला थोड्या ह्याच्यामध्ये, माझी चिकाटी.
हम्म.
असा माझा प्रवास इंडियन एक्सप्रेसमध्ये सुरू झाला.
कमाल, कमाल. हे ऐकून खरंच खूप जे आता नवीन जर्नलिस्ट ज्यांना व्हायचं आहे, जर्नलिझम करायचं आहे, त्यांना ही स्टोरी ऐकून नक्कीच त्यांना प्रेरणा मिळणार आहे.
प्रेरणा मिळाली.
ते दोन पत्र जे तुम्ही लिहिले होते, तर ते तुमचे टर्निंग टर्निंग पॉइंट होते जर्नलिझमच्या सुरुवात होण्यासाठी.
नाही नाही, अनेक पत्र लिहिले होते. हा, मी अनेक पत्र पत्र व्यवहार, मी मला असं वाटलं कुठं मी वाचलं काय तर मी लगेच पत्र लिहायचो.
मला पुढचा प्रश्न असा विचारायचा वाटतोय की एवढे तुम्ही तीन दशकं आत्ता काम केलेली आहेत, तर तेव्हापासून ते आत्तापर्यंत तुम्हाला असा कोणता मोठा बदल जाणवला आहे पत्रकारितेमध्ये?
नाही, बदल तर एक झालेलाच आहे ना की आपण प्रिंटमध्ये होतो, प्रिंट जर्नलिझममध्ये, आता सगळ्यात मोठा ऑनलाईन आलेला आहे ना.
करेक्ट. मग तेव्हा का तेव्हाच्या काळचं जे पत्रकारिता आहे आणि आत्ताचे जे पत्रकारिता आहे, मॉडर्न म्हणता येईल आपल्याला, मग तेव्हाचा आणि आत्ताचा काय डिफरन्स तुम्हाला जाणवतो?
हा ते ना तेव्हा काय होतं, आम्ही जेव्हा रिपोर्टर्स होते ना, ते रिपोर्टर्स बरेचसे दिवसभर इकडं बीटवर जा, इकडं फिर, तिकडं फिर आणि आरामात ऑफिसला यायचे पाच सहा वाजता आणि त्यांच्या कॉपीज लिहायचे. पण आता काय झालं, आता तुम्हाला सकाळ सकाळी सात वाजता आठ वाजता होऊन ब्रेकिंग न्यूज द्यायची असती, सुरुवात करायची सकाळपासून. हे प्रिंटवाल्यांचं सांगतो मी, टी व्हीवाल्यांचं तर चोवीस तास येते, त्यांना तर कधी पण कोण रात्री दोनला काय झालं तरी पण त्यांना स्पॉटला जायला लागतं.
हम्म. बरोबर.
पण प्रिंटवाल्यांना तसं नाही, प्रिंटवाल्यांना पण प्रिंट आणि ऑनलाईनवाल्यांना पण तेच आहे, रात्री पहाटे पण त्यांना बातमी द्यायला लागते, कधीही बातमी द्यायला लागते त्यांना.
हम्म.
हा सगळ्यात मोठा बदल झालेला. आधी रिपोर्टर्स लोकांना संध्याकाळी, एडिटिंग डेस्कचं पण तसंच झालंय, संध्याकाळी आरामात मस्तपैकी फिरून बिरून रिप कुठं बीटवर जा, कुठं कव्हर कर, कधी काय रिपोर्टर आरामात पण काम करत असत.
हम्म हम्म.
आता ते नाही झालं ना, आता तुम्हाला कॉन्स्टंटली ऑन the job असावं लागतं, कॉन्स्टंटली मॉनिटरिंग करावं लागतं, काय चाललंय काय नाही, ऑन the spot जावं लागतं आणि ब्रेक करावं लागतं न्यूज. हे breaking न्यूजचा जमाना आहे, सेवन आहे, हा ब्रेक अलर्ट राहावं लागतं, you are on toes constantly.
म्हणजे हे twenty twenty four by seven तुम्हाला अलर्ट राहावंच लागतं.
त्यावेळेस एक होतं, तुम्हाला मोबाईल नव्हते, हां, तुम्हाला गुगल नव्हता.
हम्म.
आता तुम्हाला गुगलने दुसऱ्याची बातमी कॉपी करून पण लिहितात. त्यावेळेस तुम्हाला खूप तुम्हाला तुमची फायलिंग वर्क असा लागायचं, तुमच्याकडे पेपरच्या कटिंग असा लागायच्या, त्या कटिंग मागची बातम्या कशा बघायच्या, मागची इन्फॉर्मेशन कुठून येणार, किंवा तुमचे ब्रेन फीड असायला पाहिजे ती इन्फॉर्मेशन.
हम्म. एक्झॅक्ट.
आता तुम्हाला रेडीमेड मिळते सगळं. पहिल्याचं चॅलेंजिंग खूप होतं. पण जरी आता तुम्हाला नाही का, आता इझिली तुम्हाला इन्फॉर्मेशन अवेलेबल होती.
येस.
जर्नलिझम इझी पण झालंय, पण टायर म्हणता म्हणजे काय म्हणतात ना की स्ट्रेच स्ट्रेचेबल झालंय खूप मोठं. You have to stretch and long long working hours असं झालेलं आहे.
बट तुमच्या कारकिर्दीतील आत्तापर्यंत की तुम्हाला असं मेमोरेबल न्यूज तुम्ही केलेली किंवा ब्रेकिंग न्यूज अशी केलेली तुम्हाला कोणती सांगावीशी वाटते?
खडकीमध्ये खडकीचा जो अंडी उबवणे केंद्र ते खडकी रेल्वे ट्रॅक पर्यंत जो रोड होता ना, तो अनेक वर्ष तिथं खड्डे असायचे. त्या खड्ड्यांमुळे ना दरवर्षी अठरा ते वीस तरुण टू व्हीलर रायडर मारायचे ॲक्सिडेंटमुळे.
बरं.
त्या खड्ड्यामध्ये पडायचे, त्यांच्या अंगावरनं गाड्या जायच्या. कधी अठरा मारायचे, कधी दहा, कधी पंधरा, कधी वीस.
हम्म.
तर त्याच्या जवळजवळ दहा वर्षाचा एक कालावधी असा होता की दोनशे टू व्हीलर रायडरची तिथं डेथ झाली होती.
बरं.
टू हंड्रेड डेथ झालेल्या आहेत तिथं टू व्हीलर रायडरचे.
बापरे.
तर तो मी सतत नाईन्टी सिक्सपासनं ते सर सतत लिहायचं की तो रोड काहीतरी तो रिपे रोड चांगला रिपेअर झाला पाहिजे नाही का. पण त्या त्याचं मला काय सक्सेस येत नव्हतं. तिथं पुण्यातले क एम पी होते सुरेश कलमाडी, कलमाडींना पण ते जमत नव्हतं ते, कारण ते खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डच्या आधी हातामध्ये होतं ते. पहिला तो रोड पी डब्ल्यूच्याकडे होतं, पी डब्ल्यू म्हणायचे पैसा नाही. नंतर खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डकडे गेला, कॅन्टोन्मेंट बोर्ड म्हणायचं आमच्याकडे पैसे नाही ते रिपेअर करायला. आणि चंद्रकांत छाजेड त्यावेळेस बोपोडीचे आमदार होते. आमदारांनी उपोषण केलं आणि तो रोड मला वाटतं पी डी बी डब्ल्यूकडनं खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डकडे गेला होता. पण आमदारांना पण चंद्रकांत छाजेड एक नावाजलेले व्यक्ती होते, असं नाही आमदारांचं, पण त्यांचं पण काय चाललं नाही. तो रोड काय व्यवस्थित रिपेअर होत होता, थोडा बहुत काय ते डागडुजी करायचे, परत खड्डे पडायचे तिथं. एकदा तर मी अक्षरशः तिथं खड्डे पावसाळ्यामध्ये मोजले तर दोनशे खड्डे होते. मी बातमी लिहिली इंडियन एक्सप्रेसमध्ये, two hundred potholes in highway that passes through Khadi Khadki cantonment board. तर त्या कॅन्टोन्मेंट बोर्डने मला डेफॉर्मेशन नोट नोटीस पाठवली होती की दोनशे खड्डे नाहीये. मग मी कॅन्टोन्मेंट बोर्डच्या सीओला विचारलं, मग किती सांगा, तर ते म्हटले कमी आहेत. मग म्हटलं किती आहे, दीडशे आहेत का? ते म्हटले नाही कमी आहेत. मी म्हटलं एकशे वीस आहे का? ते म्हटले हो तेवढे असतील. मग म्हटलं ठीक आहे मी बातमी लिहितो एकशे वीस आहेत. ते म्हटले नको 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 एवढे नको. ते घाबरले. मग त्यानंतर काय त्यांनी काय केलं नाही. पण काय झालं, दोन हजार दोन का तीनच्या दरम्यान आहे ना, परवीन सिंग परदेशी हे पी एम सीचे कमिशनर म्हणून आले. ठीक आहे, म्युन्सिपल कमिशनर पी एम सी. ते आले आले त्यांनी मला विचारलं, मनोज मी काय करू? त्यांना मी म्हटलं सर पुण्यामध्ये एक सगळ्यात मोठा प्रश्न प्रॉब्लेम असा आहे की खडकीचा जो हायवे छोटासा विड्थ आहे त्याची, हां तो विड्थ असेल काय वीस बावीस मीटर काहीतरी असेल, आणि तिथे सारखे खड्ड्यांमुळे लोक मरतात, टू व्हीलरवर वाले मरतात. तर ते म्हटले काय करू? ते मग मी म्हटलं तुम्ही तो रोड रिपेअर करा.
बर.
तर ते म्हणले बघतो मी. मग त्यांनी मला दोन तीन दिवसानंतर फोन केला. मला म्हटले जे एन आर एमच्या अंडरमध्ये, कारण तो रोड खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डच्या अंडरमध्ये होता, पीएमसी कसं काय करणार तो?
हम्म, हम्म, हम्म.
तर तरी पण ते मला म्हटले आपण काय करू, मी खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डशी बोलतो आणि तो रोड मी रिपेअर करतो, बावीस कोटी. तर तो रोड त्यांनी बावीस कोटी रुपये खर्च करून दोन हजार दोन ते दोन हजार सहाच्या दरम्यान तो रोड पूर्ण नवीन बनवला, कॉन्क्रिटाईज झाला.
बर.
आता तो अजून रिपेअर होतो झालाय, आता तो अजून वाईट झालाय.
हम्म, हम्म.
आणि त्यानंतर तो लगतचा ब्रिज जो खडकी आतमध्ये एल्फिन्स्टन रोडवरनं जातो हा येरोडाला, ते ब्रिज पण त्यांनी बांधलं.
करेक्ट, हां. बरं.
कोणी बांधलं? परवीन सिंग परदेशी. त्यानंतर ते चीफ सेक्रेटरी झाले राज्याचे. ही माझ्या जीवनातली सगळ्यात मोठी घटना आहे आणि जे माझं biggest contribution to the Pune and Pune citizens. दुसरं मोठं काम असं झालं, पी एम पी एलचा बसेसचा एक मोठा प्रश्न आहे. तर मला म्हटलं काय, तर म्हटलं इथं सुट्टे पैशांवर मध वरून कंडक्टर आणि पॅसेंजरची खूप वर्षापासून भांडणं चालू आहेत.
हे तर खूप कॉमन बघायला मिळतंय.
तर हा तर मी त्याला म्हटलं, त्यांना सांगितलं की तुम्ही, ते म्हटले काय करू, ते मी म्हटलं की जे जिथं तीन रुपये पन्नास पैसे तिकीट आहे ते पाच रुपये करा, आणि जिथं सहा रुपये पन्नास सात रुपये वीस पैसे आहेत त्याला दहा रुपये करा, जे जवळचं आहे असं. तर ते म्हटले काय होईल, मी म्हटलं सुट्ट्या पैशाने झंझटच मिटून जाईल, पाच रुपये दहा रुपये पंधरा रुपये वीस रुपये असं तिकीट करा. त्याने चार दिवसामध्ये निर्णय घेतला आणि लागू झालं ते. दहा वर्षापूर्वी निर्णय लागू झाला, अजूनही आहे आणि भांडण तंटा मुक्त झाली पी एम पी एल.
वा. येस.
आणि ते अजून कंटिन्यू आहे. जुगल राठी पी एम पी प्रवासी मंचचे अध्यक्ष मला फोन करून म्हटले, मनोज आम्ही पन्नास वर्ष मागं लागलो P C P M P C M C P M T आणि पी सी एम टीच्या कोणी केलं नाही, पण तू हे करून दाखवलं. हे माझ्या सगळ्यात म्हणजे दोन जीवनातले सगळ्यात मोठे. पिंपरी चिंचवडसाठी पण माझं कॉन्ट्रीब्युशन आहे की पिंपरी चिंचवडचं जे ग्रीन नेकलेस होतं झाडं, तर ते रस रोड वायडनिंगमध्ये सगळं तोडायचा प्रयत्न चालू होता.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्यावेळेस मी इंडियन एक्सप्रेसमध्ये नाईन्टी नाईनला का नाईन्टी एटला एक बातमी केली होती की thousand trees head for death morning time in Pimpri Chinchwad.
हम्म, हम्म.
तर त्यावेळेस प परवीन सिंग परदेशी हे कमिशनर होते.
हम्म.
हां, तर परवीन सिंग परदेशींनी त्यांना शॉक बसला त्या हेडलाईनवर, thousand trees head for death morning time in Pimpri Chinchwad. त्यांनी ते क्लॅरिफाईड केलं की नाही, मी एवढी झाडं नाही तोडणार आहे. दोन तीन क्लॅरिफिकेशन पाठवले की मी ट्रान्सप्लांट करतो, ट्रान्सप्लांटेशन ते तोडून दुसरीकडे लावतो, असं त्यांनी प्रॉमिस केलं.
ओके. हम्म, हम्म, हम्म.
आमच्या एडिटरला पत्र पाठवलं परवीन सिंग परदेशींनी. मग त्यांनी तो एक चांगला निर्णय त्यावेळेस घेतला. मग झाडं वाचवली त्यावेळेस जवळजवळ. त्याच्यानंतर नाशिक हायवेचा पण सेम किस्सा झाला दोन हजार चार मध्ये.
अच्छा.
असीम असीम कुमार गुप्ता होते, तर ते तोडायला निघाले होते सगळी झाडं नाशिक फाट्यापासून पार भोसरीपर्यंत, मोशीपर्यंत.
ओके.
मी त्यांना म्हटलं अहो असं करू नका, तुमचं जे हे आहे ना मधला डिवायडर, हा त्या डिवायडर तुमचा लेंथ जास्ती त्याला रिड्यूस करा तुम्ही, मग शोल्डरची झाडं वाचतील ना सगळी. त्यांनी मला सकाळ सकाळी फोन केला, अरे मनोज मी तुझा सांगितलं सजेशन घेतलं निर्णय आणि आपण ती झाडं वाचूया. नाशिक फाट्याची झाडं वाचली. अजून एक सांगतो सगळ्यात मोठं घटना की आता कोविडच्या काळामध्ये मला श्री श्रीकर परदेशी कमिशनर होते पीसीएम, त्यांनी मला फोन केला की मनोज, असं झालेलं आहे की मला साठ सत्तर डॉक्टर अपॉइंट करायचे आणि खूप गरज आहे कोविडमध्ये, वाय सी एममध्ये आणि अनेक ठिकाणी अपॉइंट करायचे ऑटो क्लस्टरमध्ये, पण नगरसेवक तीस तीस लाख रुपये मागतात.
बर
तीस लाख रुपये भरतीसाठी त्या डॉक्टरांकडे, इमॅजिन कर काय बोलावं.
बर
मग मी म्हटलं कोण कोण आहे सांगा, सिटी इम्प्रुव्हमेंट कमिटीवाले होते वगैरे वगैरे. मी काय केलं, सगळ्यांचे नंबर मिळवले आणि सगळ्यांना फोन केला, तुम्हाला किती लाख रुपये पाहिजे डॉक्टर अपॉइंट करायला. मला कळलं तीस लाख. प्रत्येक जण म्हणलं नाही बाबा आम्ही नाही मागितले. मी ट्विट केलं त्यावेळेस कोण होतं, चंद्रकांत पाटलांना सांगितलं, devendrafadnavis सांगितलं, मोदींना मेसेज पाठवला, तुझ्या लोकांना तीस लाख रुपये पाहिजे सांग. त्या लोकांनी नंतर सिटी इम्प्रुव्हमेंट कमिटीने पास केला रेझोल्युशन, सगळे डॉक्टर साठ सत्तर डॉक्टर विदाऊट एक रुपया पे करता जॉब मिळाला. खडकीमध्ये, खडकीच्या खडकीवरनं जो स्टेशनपासून रोड जातो बाजारात, तिथं एका माणसाने फुटपाथवर सगळं टू व्हीलर लावून ठेवल्या होत्या.
बर
तर मी आणि माझा मित्र ऋषिकेश तपशालकर आम्ही तिथं फोटो काढतो, मी फोटो काढत होतो, ऋषिकेश two wheeler two wheeler होती त्यावेळेस.
हम्म हम्म.
मी मागं बसतो, फोटो काढतो, तर तिथे एक माणूस तलवार घेऊन मागं लागला मारायला.
बर
म्हणजे आम्हाला मारायला तो तलवार घेऊन असं, आणि ऋषिकेशला मी म्हणतोय चालव जोरात. फोटो काढला, इंडियन एक्सप्रेसमध्ये बातमी लावली, will the Khadki cantonment board dare to remove this encroachment.
हम्म.
अशी बातमी आली, खडकी कॅन्टोन्मेंट तो फुटपाथच तोडून टाकला सगळा, लोकांना मोकळी जागा दिली चालायला. म्हणजे अशा जीवावर उदार पण व्हायला लागलं बऱ्याच वेळेला.
बापरे.
हा, अशा अनेक घटना, म्हणजे एवढ्या गोष्टी मी करू शकलो.
मला पुढचा प्रश्न असा विचारायचा आहे की ते तुम्ही जे म्हणजे असे जे आपण म्हणतो की सेन्सिटिव्ह न्यूज असतात, तर ॲज अन ह्युमन म्हणून आपल्याला खूप त्रास होतो कधी कधी हे सगळं बघताना किंवा लिहिताना आणि हे सगळं ऑब्झर्व करताना की आपल्या आजूबाजूला हे सगळं घडतंय, चाललंय. तर how you respond, म्हणजे कसे रिस्पॉन्ड करता तुम्ही बाहेर पडण्यासाठी, किंवा आपण इतके गुंतलेलो असतो त्या गोष्टींमध्ये?
नाही, पुन्हा तुम्हाला तुम्ही जेव्हा बातमी लिहिताना, when you are a journalist, you should not take sides. मग तुम्ही अशी बाजू नाही घ्यायची. तुम्ही लिहिताना जे आहे फॅक्ट्स ते ते तेच फॅक्ट्स तुम्ही लिहावे. पण असं पण नाही की तुम्ही फॅक्ट्स एक्स्ट्रीम लिहावे. फॉर इन्स्टन्स मी जसं सांगितलं की बाबा हिंदू मुस्लिम बाहेर काहीतरी दंगा झाला आणि मर्डर झाला, त्याच्यामध्ये तुम्ही एक्स्ट्रीम लेवलला जाऊन ती बातम्या लिहिण्याची गरज नाही.
हम्म हम्म
You have to be moderate. थोडंसं तुम्ही टोन डाऊन करायला पाहिजे. जसं रेप केसमध्ये पण जसं आहे ना, सगळ्या डिटेल्स द्यायची गरज नाही की तुम्हाला. तुम्ही you have to be sensitive no की सगळ्याच्या सगळे इन डिटेल तुम्ही छापताय, काय गरज नाही आहे तिथं.
हम्म
you have to be, तुम्हाला जितकं तुम्हाला वाटतं की वाचक वाचकाने वाचावं थोडंसं डिटेल्स, तेवढं तेवढ्याच्या पुरेसे. पण न तुम्ही ते एक्स्ट्रीमिटी सांगता पण तुम्ही सांगू शकता एका शब्दामध्ये की सगळं न सांगता तुम्ही म्हणू शकता it was a heinous crime, was a brutal murder, नाही का?
हम्म
न तुम्ही सांगता की ते डोकं कापलं गेलं, कान कापले गेले. You don't have to say everything. तुम्ही पार्शल राहू शकत नाही journalist, otherwise you are not a journalist.
हम्म.
You are a side taker, you are a politician then.
बरोबर.
मग ते पॉलिटिशियन व्हा तुम्ही, नाही का? Journalist should never take sides.
Yes.
जसं आहे तसं तुम्ही लिहावं, but you to be careful when you write.
वर्तमानपत्र आणि डिजिटल मीडियाच्या तुलनेत लोकांचा विश्वास कोणत्या माध्यमांवर जास्त अधिक आहे असं तुम्हाला वाटतं?
आत्ता अजूनही विश्वास जो आहे प्रिंट मीडियावर आहे. हां, एवढं टी व्हीवर पण नाही. लोक तुम्ही जर उठून सकाळी बघाल तर नाही का लोक सर्च करतात बातमीला. आणि टी व्हीमधलं कसं काय पूर्ण डिटेल बातमी येत नाही. टी व्हीमध्ये लाईव्ह बघण्यामध्ये मजा आहे टी व्हीची, पण प्रिंटची क्रेडिबिलिटी अजून पण मला वाटतं ब बरकरार आहे. लोक अजून पण प्रिंट आवर्जून वाचतात. सकाळ सकाळी लोकांना सवय आहे न्यूज टी व्ही लावायच्या अगोदर, भले ते टी व्ही दहा वाजता लावतील न्यूज, पण त्याच्या आधी ते सकाळचा पेपर अजूनही वाचतात. अजूनही पेपरची सवय पेपरची सवय मोडलेली नाही.
तुमच्या मते पत्रकारितेची सामाजिक रिस्पॉन्सिबिलिटी काय आहे?
आणि प्रचंड सोशल रिस्पॉन्सिबिलिटी आहे पत्रकारितेची, कारण काय पत्रकार लिहितात, काय बोलतात, it matters a lot. की तुम्ही जर चुकला, हां, काय बोलला उलटं पालटं, तर काही काही होऊ शकतं, दंगा होऊ शकतो, कुठं नाही का दोन समाजामध्ये तेढ निर्माण होऊ शकतो. So you have to be very restrained. तुम्ही जेव्हा टी व्हीवर बोलताय, एक वाक्य इकडे तिकडे गेलं की अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आग लागू शकते.
बरोबर.
हां, म्हणून जबरदस्त सोशल रेस्पॉन्सिबिलिटी, म्हणजे सोशल चेंज आणण्यामध्ये तर जबरदस्तच. जिथं काय चुकीचं झालंय, तुम्ही जर आज टी व्हीवर आलं तर पुढच्या मिनिटाला सरकार हलते की it carries a lot of weight what you say, what you you know what you speak. की तुम्ही टी व्हीवर लिहिताय किंवा प्रिंटमध्ये लिहिताय किंवा ऑनलाईन लिहिताय, it carries a lot of काय तुम्ही हेडलाईन देताय. हां, खूप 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 महत्त्वाचं आहे ते.
एक्झॅक्ट.
मीडिया मीडियाची ताकद वाढली, कमी नाही झाली टी व्ही आल्यापासून.
बरोबर.
अजून डबल ट्रिपल चोबल हजार पट वाढ वाढली टी व्ही आल्यापासून.
हम्म, हम्म.
तर ते कमकुवत झालं, प्रिंट मीडिया कमकुवत झाला असा काय प्रकारच झाला नाही. कितीतरी घटना आहे की सरकार पडलेत अक्षरशः, नाही का?
बर.
इंडियन एक्सप्रेसने तर त्या काळी एकोणीसशे पंच्याहत्तर वगैरे मध्ये तर इमर्जन्सी विरुद्ध इंडियन एक्सप्रेस, त्यावेळी तर टी व्ही नव्हताच.
हम्म, हम्म, हम्म.
किती इंडियन एक्सप्रेस पंच्याहत्तरमध्ये लिहित होते. त्यानंतर राजीव गांधीच्या विरुद्ध पण इंडियन एक्सप्रेसमध्ये किती बातम्या यायच्या. एकदा तर इंडियन एक्सप्रेस इमर्जन्सीमध्ये तर इंडियन एक्सप्रेसचं ब्लँक एडिटोरियल आलेलं होतं. मालक जेलमध्ये होते इंडियन एक्सप्रेसचे. इंडियन एक्सप्रेस एकच पेपर होता पूर्ण देशामध्ये, त्यांनी प्रोटेस्ट केलं होतं इमर्जन्सी विरुद्ध. त्याच्या मालकाला इंडियन एक्सप्रेसमध्ये इंदिरा गांधींनी पोलीस बसवून ठेवले होते. मग इंडियन एक्सप्रेसने ब्लँक एडिटोरियल कॅरी केलं होतं. Can you imagine? Rajiv गांधीच्या काळामध्ये इंडियन एक्सप्रेसचं दिल्ली एडिशन बंद करायला लावलं होतं, संप करायला लावला होता. त्यानंतर अरुण शौरी आमचे एडिटर होते, अरुण शौरीनी एडिटोरियल कॅरी केलं जेव्हा संप मिटला, गुड मॉर्निंग मिस्टर गांधी, संप मिटला तेव्हा असं प्राईम मिनिस्टरच्या नावाने good morning mister Gandhi. Can you imagine? रोज इंडियन एक्सप्रेसमध्ये बोफोर्सच्या विषयी काय ना काही यायचंच, बोफोर्सच्या स्कॅमच्या विषयी काय ना काय बातम्या त्या काळी eighties eighty eighty five mid एटीजमध्ये.
ओके. हम्म, हम्म.
की एवढं पॉवर होता त्यावेळेस.
एका पत्रकारामध्ये असे कोणते गुण तुम्हाला महत्वाचे वाटते की ते असायलाच पाहिजेत?
तर तुमच्यामध्ये चिकाटी असणं, सातत्य असणं, ऑनेस्ट असणं. You should be very honest. तुम्ही मक्कारी, खोटारडापणा तुमच्या कामामध्ये नसायला हवा.
Exactly.
You should be very straightforward आणि तुम्ही प्रामाणिकपणे आपलं काम करत राहायचं. आपलं प्रामाणिकपणे काम करत राहिलं ना, तुम्हाला त्याच्यामध्ये फायदा होत राहतो. मी पण माझ्या जीवनामध्ये अशी घटना घडली होती की माझ्या ऑफिसमध्ये चाळीस चाळीस लोक काम सोडून गेले होते, दुसरीकडे पैसा मिळाला म्हणून. मी पैशाच्या मागं नाही गेलो. ती होती दोन हजार सात का आठ मधली घटना. त्यावेळेस मला पंचवीस हजार रुपये पगार होता. माझ्या बॉस राजकमल जहानी मला विचारलं, तू चाललाय का सोडून? मी म्हटलं मी नाही चाललोय, मी फक्त इंटरव्ह्यूला गेलो होतो कारण मला बोलवलं. तर ते म्हणले तू तुझं काम करत राहा, तुला किती पगारवाढ पाहिजे? मी म्हटलं मी मी माझं काम करतोय, त्याच्यावर मला पगारवाढ पाहिजे, मला काय तुझी फेवर नकोय, मी तुझ्या डोक्यावर बंदूक ठेवणार नाही की सगळे चालले मला मला पगारवाढ दे. असं मी त्यांना म्हटलं की मला माझ्या एफर्टचे पैसे पाहिजे. त्यांनी मला पंचवीस हजार सातशे रुपये पगारवाढ दिली दोन हजार आठमध्ये. म्हणजे माझा पगार पंचेचाळीस हजारवर सत्तर हजार रुपये झाला आणि मी कार घेतली.
बरं, आता एवढ्या सगळ्या अनुभवातून पत्रकारिता ही पुढच्या दहा वर्षात कुठे जाईल असं तुम्हाला वाटतं?
खूप पत्रकारिता खूप पुढे जाईल आणि जसं ऑनलाईन वर्ल्ड झपाट्याने वाढते, असं जर आता अनुमान आहे की प्रिंट जर्नलिझम प्रिंट जर्नलिझम खूप कमी होऊन जाईल, बंद पण होईल असं अनुमान आहे. मला असं वाटतं प्रिंट मीडिया हे नव्या रूपामध्ये येईल आणि सॉलिड रूपामध्ये येईल. तुम्ही स्वतःला बदल करून घेतात, कधी नाही का ग्लेज पेपर येईल, नुसता जबरदस्त पेपर होऊ शकतो, काय पण बदल होऊ शकतो या जगामध्ये. म्हणून मला असं वाटतं अजून प्रचंड बदल होणार आहे आणि वाचन संस्कृती जाणार नाही. पण knowledge is knowledge.
Correct,
You cannot do run this world without knowledge and without information.
Absolutely.
ज्याला नॉलेज आहे त्याला इन्फॉर्मेशन आहे, त्याला मान मिळणारच या जगामध्ये.
हे तर सगळं झालं तुमचं जर्नलिझमचा प्रवास. तर पत्रकारिता जर तुम्ही नसती केली तर इतर कोणतं क्षेत्र तुम्ही निवडलं असतं?
मला क्रिकेट हे क्षेत्र खूप आवडतं.
अच्छा,
हां, मला प्रचंड आज आज पण मी क्रिकेट खेळतोय.
बर
मी परत रिवाईव्ह केलं क्रिकेट खेळणं. मला बॉलिंग करायला खूप आवडतं. तर मी म्हणजे मला असं नेहमी वाटतं की मी खूप उत्तम क्रिकेटर झालो असतो आणि एक चांगला नॉलेजेबल कॅप्टन जाऊ शकलो असतो.
बरं, एवढ्या वर्ष तुम्ही पत्रकारिता करत आहात, तर एवढ्या वर्षात तुम्हाला असा एखादा पॉइंट असा येतो आयुष्यात आपल्या की आपल्याला नको वाटतं, काही गोष्टी आपण म्हणतो की स्टॉप कराव्यात, असं कधी कधी वाटलंय का?
मला ना असं वाटतंय की मी इतके वर्ष झाले, जवळजवळ तीन दशक झाले, थ्री डिकेट झाले, मला असं वाटतं की मी कालच नोकरी लागलोय. म्हणजे एवढा उत्साह आहे. आत्ता पण इलेक्शनच्या वेळेस मला वाटतं पुण्या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये कोणी बातम्या लिहिल्या नसतील रिझल्टच्या दिवशी, दोन्ही दहा बातम्या लिहिल्या आहेत मी, दहा बातम्या माझ्या पब्लिश होऊन आल्या इंडियन एक्सप्रेसमध्ये. एवढं अजून पण माझं एन्थुझियाझम आहे, एनर्जी लेवल आहे, माझी ऊर्जा म्हणतो ना एवढी आहे. मला नाही वाटत की, मला असं वाटतं की नाही का मी शेवटच्या मिनिटापर्यंत मी शेवटचा श्वास घेतोय तरी बातमी लिहितोय मी आणि मी एंड होतोय शेवटच्या श्वासापर्यंत. मला असं वाटतंय आजच्या घडीला.
मला असं असं माझं जीवन असायला हवं की बातमी लिहितोय आणि एंड होतोय माझा, the end.
बरं, ते पहिलं लिहिलेलं पत्र ते आत्तापर्यंतचा प्रवास आम्ही तुमचा ऐकलेला आहे, तर खूप आम्ही इन्स्पायर झालेलो आहेत आणि मला नक्की वाटतं की हा इंटरव्ह्यू पाहून, तुमचं बोलणं पाहून बरेचसे यंगस्टर्स इन्स्पायर होणार आहेत आणि जर्नलिझमकडे नक्कीच वळतील.
झालंच पाहिजे.
तर आम्ही सर्वांकडून तुम्हाला आम्ही खूप खूप धन्यवाद म्हणतो की तुम्ही इथे आलात आणि तुमच्या खूप छान छान स्टोरीज आम्हाला सांगून आणि तुम्ही ज्या प्रकारे समाजात बदल घडवला आहे तुमच्या लेखणीतून, तर ते खरंच खूप इन्स्पायरिंग आहे आणि आम्ही खूप इन्स्पायर झालेलो आहे. त्यामुळे आम्ही सर्वजण तुमचे खूप खूप आभार मानतो.
तुम्ही मला इथं बोलवलं आणि मला माझ्या संपूर्ण जीवनाचा जीवनाची हिस्ट्री तुमच्या पुढे मांडता आली. Thank you.
आत्ताच आपण इंडियन एक्सप्रेसचे सिनियर एडिटर मनोज मोरे सरांचा प्रेरणादायी प्रवास पाहिला आहे. पुन्हा भेटूयात एका नवीन एपिसोडसह एका नवीन व्यक्तिमत्वासोबत. तोपर्यंत पाहत रहा Aph Times. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. धन्यवाद.